नमस्कार शेतकरी बंधूंनो, पालघर जिल्ह्यामधील पालघर तालुका आगरवाडीमधील नितीन यशवंत गावंड यांच्या आंबा बागेमध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी वेगवेगळे टेक्निक आपल्याला कसं वापरलं ते आपल्याला बघायचं आहे. पावसाळ्यामध्ये जेव्हा पाणी साचतं बागेमध्ये आणि त्यावेळेला साधारण जुलै महिना, ऑगस्ट महिना किंवा सप्टेंबर पाणी जर निघून नाही गेलं तर मुळ्या काम करत नाहीत. कारण जमिनीमध्ये ज्या मुळ्या जातात आणि पाणी ओलावा सतत असेल तर मुळं अन्न शोषण करू शकत नाही. या ठिकाणी आपण बघतो खोडावरती जवळजवळ 2.5 फूट उंच भर दिलेली आहे खोडाच्या बाजूला, बाहेर पण जवळ 1-1.5 मीटर आहे. या पद्धतीमुळं फायदा काय होतो की जेव्हा पाऊस येतो, पावसात सगळी जमीन ओली आहे, तिथं मुळ्या काम करत नाही, पण या ठिकाणी पांढरी मुळी वाढलेली असते आणि पांढरी मुळी जी असते ती पावसाळ्यामध्ये सुद्धा कार्यक्षम करते, अन्न शोषणाचं काम करत असते, त्यामुळे झाड सशक्त असतं त्यावेळेला. तर हे करणं गरजेचं आहे. ह्या पद्धतीनं जवळ अजून जरी म्हणजे 3 फूट जमिनीपासून उंच आणि बाहेर जवळजवळ 1.5 मीटर जर असं घेतलं सगळ्या बाजूनी तर तिथे हा झाडाला फायदा होणार आहे, कारण ह्या मुळ्या कार्यक्षम असणारे, अन्न शोषण करणारे, तो एक फायदा होईल. आणि दुसरं मर रोग येत नाही आहे, कारण जे पाणी आहे एक्स्ट्राचं जे पाणी ते इथून वाहून जाणार आहे, उताराच्या बाजून वाहून जातं, त्यामुळे झाडं मर रोग येत नाही. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी अशी पद्धत अवलंब केला पाहिजे. दुसरी गोष्ट, खतं आपण जेव्हा देतो तर ह्या ज्या बाजूची जी ही फांद्या ज्या आहेत ह्या बाजूने दिल्या पाहिजे. जो हे शेवटच्या ज्या फांद्या आहेत साधारण इथून 1.5 मीटर लांब आहे, तर ह्या रिंगमध्येच आपण जे काही खत द्यायचं ते द्यायचं असतं. पद्धतीनं आपण करायचं. धन्यवाद.